नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, इथे देखील आपला एक प्रश्न तयार होतो, तर नुकतंच भारतात कितवा स्वातंत्र्य दिन हा साजरा केला जात आहे? तर 78वा साजरा केला जात आहे. आपल्या शुभेच्छाही झाल्या आणि त्या ठिकाणी एक प्रश्न तयारही झाला. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस भरती 2024 मध्ये जेवढे काही चालू घडामोडीचे प्रश्न हे विचारण्यात आले होते किंवा विचारले जाऊ शकतात पुन्हा, तर ते आपण सर्व कव्हर करणार आहोत. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, जवळपास 88 प्रश्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. सर्व लेटेस्ट चालू घडामोडीचे प्रश्न आहेत जे परीक्षेमध्ये बघा विचारण्यात आलेले आहेत. शुभेच्छा दिलेल्या आहेत. कितवा स्वतंत्र दिन हा साजरा केला जात आहे भारतामध्ये? तर 78वा लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न हा देखील पडला जाऊ शकतो. आता व्हिडिओला सुरुवात करू आपण. तर महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून कोणाला नियुक्त केले आहे किंवा महाराष्ट्राचे नवे राज्यपाल कोण बनलेले आहेत? तर पर्याय क CP Radhakrishnan हे तमिळनाडू राज्याचे आहेत बघा, आणि हे महाराष्ट्राचे नवे राज्यपाल बनलेले आहेत. फास्ट पद्धतीने घेणार आहोत, कोणतीही एक्स्ट्रा माहिती सांगणार नाही, कारण आपण हे सर्व प्रश्न अगोदर घेतलेले आहेत, त्यासाठी याची एक्स्ट्रा माहिती मी सांगत बसणार नाही. आपण रिव्हिजन पद्धतीने पाहणार आहोत हे सर्व प्रश्न चालू घडामोडीचे. प्रश्न आणि उत्तर अशा प्रकारचे हे प्रश्न असतील. दुसरा प्रश्न विचारला आहे, कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून घोषित करण्यात आले? तर पर्याय ड दांडपट्टा या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. तिसरा प्रश्न आहे, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2024 कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क सुधा मूर्ती यांना लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. 21 आहे सायरस पुनावाला, 22 आहे टेसी थॉमस, 23 आहे नरेंद्र मोदी आणि आता 24 आहे सुधा मूर्ती. पुढचा प्रश्न आहे, भारताचा सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता आहे? तर अटल सेतू, ज्याचं पूर्ण नाव आहे अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू, हा भारताचा सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू आहे, ज्याची लांबी आहे बघा 21.8 किलोमीटर. कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी उद्घाटन केले होते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. पुढचा प्रश्न आहे, 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी पार पडले? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क अमळनेर या ठिकाणी पार पडले होते, ज्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने.
पुढचा आहे, समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? सर्वांना माहिती असेल तर पर्याय ब उत्तराखंड हे राज्य समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य आहे. पुढचा प्रश्न आहे, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ आपला भारत हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश आहे. चंद्रावर पोहोचणारा कितवा देश आहे? तर चौथा आहे, चौथा. आणि दक्षिण ध्रुवावर लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कुठला? तर भारत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, 96व्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यादरम्यान कोणत्या चित्रपटास सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार हा प्रदान करण्यात आला? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब ओपनहायमर या चित्रपटास सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. हा जो काही ऑस्कर सोहळा पार पडला तर त्यामध्ये सर्वाधिक सात पुरस्कार हे ओपनहायमर या चित्रपटानेच जिंकले होते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम खालीलपैकी कोणते ठरलेले आहे? तर पर्याय क मन्याची वाडी हे महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम गाव ठरलेले आहे. जिल्हा आहे सातारा आणि तालुका आहे पाटण. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये नोवाक जोकोविचने कोणते पदक जिंकले? तर पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये नोवाक जोकोविचने जिंकले आहे सुवर्ण पदक. हे ऑलिम्पिकमध्ये पहिलेच पदक जिंकलेलं आहे बघा सुवर्ण, नोवाक जोकोविचने. पुढचा प्रश्न आहे, 2024चा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? मित्रांनो प्रश्न जरा चुकून रिपीट झालेला आहे, तर पर्याय ड सुधा मूर्ती. सुधा मूर्तीला लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2024 हा प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2024 कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी होणार आहे. पुढचा प्रश्न आहे, नुकतंच भूस्खलन झालेले वायनाड हे ठिकाण कोणत्या राज्यातील आहे? पर्याय ड केरळ या राज्यातील आहे वायनाड हे ठिकाण. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारा स्वप्नील कुसाळे कितवा महाराष्ट्रीयन ठरला आहे? तर पर्याय ब दुसरा महाराष्ट्रीयन ठरला आहे. पहिला महाराष्ट्रीयन कोण आहे? तर खाशाबा जाधव. आणि खाशाबा जाधव यांच्यानंतर ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारा स्वप्नील कुसाळे हा दुसरा महाराष्ट्रीयन ठरला आहे. आता स्वप्नील कुसाळेने कोणते पदक जिंकले आहे पॅरिस ऑलिम्पिकमध्ये? तर कांस्य पदक जिंकलेले आहे, कांस्य पदक.
पुढचा प्रश्न आहे, दुसरे मराठी विश्व संमेलन 2024 खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडले? तर पर्याय अ नवी मुंबई या ठिकाणी पार पडले दुसरे मराठी विश्व संमेलन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2024 खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क अमिताभ बच्चन. तर अमिताभ बच्चन यांना लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2024 हा प्रदान करण्यात आला. 2022चा म्हणजेच पहिलाच लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर नरेंद्र मोदी यांना करण्यात आला होता. त्यानंतर 23चा करण्यात आला आशा भोसले, हा होता दुसरा, पहिला, दुसरा आणि हा तिसरा, तिसरा अमिताभ बच्चन. आता नुकतंच गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार, हा आणि तो दोन्ही वेगवेगळे आहेत बघा मित्रांनो, कन्फ्यूज होऊ नका. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा 2024चा अमिताभ बच्चन यांना प्रदान करण्यात आला आणि आता मी जो काही सांगतो तो दुसरा आहे, ते देखील तुम्ही लक्षात ठेवायचे आहे, कारण नुकतंच जाहीर झाला आहे आणि तो देखील अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तो घेतलेला नाही परंतु प्रश्न हा पडू शकतो, त्यासाठी मी एक्स्ट्रा म्हणून सांगतोय. तर गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2024 हा कोणास जाहीर झालेला आहे? तर हा जाहीर झालेला आहे प्रसिद्ध गायक अनुराधा पौडवाल यांना. अनुराधा पौडवाल यांना 2024चा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. 2023चा प्रदान करण्यात आला होता सुरेश वाडकर यांना. दोन्ही वेगवेगळे पुरस्कार आहेत, नीट लक्षात ठेवायचं आहे, कन्फ्यूज व्हायचं नाही. तर पुढचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने पहिले पदक जिंकले? तर योग्य उत्तर आहे पर्याय क मनु भाकर यांनी. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये किती पदके जिंकली? तर 2 पदके जिंकली. कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? नेमबाजी या खेळाशी संबंधित आहेत आणि भारताचे खाते हे मनु भाकर याच खेळाडूने बघा ओपन केले होते. पुढचा दुसरा प्रश्न आहे, केंद्र सरकारने 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ अरविंद पनगारिया हे 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी बघा नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय युवा महोत्सव 2024 खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडला? तर पर्याय ब नाशिक महाराष्ट्र या ठिकाणी राष्ट्रीय युवा महोत्सव 2024 हा पार पडला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, विम्बल्डन टेनिस स्पर्धा पुरुष एकेरी 2024चा विजेता कोण बनला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब कार्लोस अल्काराज हा सलग दुसऱ्यांदा विम्बल्डन टेनिस स्पर्धा पुरुष एकेरी 2024चा विजेता बनला आहे.
पुढचा प्रश्न आहे, आशिया महिला चषक 2024 खालीलपैकी कोणत्या देशाने जिंकला? तर पर्याय ड श्रीलंका. तर आपल्या भारताला हरवून श्रीलंकेने पहिल्यांदाच आशिया महिला चषक हा जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय तपास यंत्रणा NIA चे प्रमुख खालीलपैकी कोण बनलेले आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क सदानंद दाते हे NIA प्रमुख आहेत सध्या. पुढचा आहे प्रश्न, जगातील पहिले वैदिक घड्याळ कोठे बसवण्यात आले? तर पर्याय क उज्जैन या ठिकाणी बसवण्यात आले जगातील पहिले वैदिक घड्याळ. पुढचा आहे प्रश्न, भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून इमॅन्युअल मॅक्रॉन यांना आमंत्रित करण्यात आले होते, ते कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? तर आहेत पर्याय ड फ्रान्स. फ्रान्स या देशाचे ते राष्ट्रपती आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन आणि हे 75व्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित होते. प्रजासत्ताक दिन 2024चा कितवा होता? तर 75वा होता. आणि आता स्वतंत्र दिन कितवा आपण साजरा करत आहोत? तर 78वा साजरा करत आहोत. पुढचा प्रश्न आहे, 2024 मध्ये कोणत्या व्यक्तीस भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पर्याय ड लालकृष्ण अडवाणी यांना सन्मानित करण्यात आलेले 2024 मध्ये. पुढचा आहे, जगातील पहिली मिस AI खालीलपैकी कोण बनली आहे? तर पर्याय क केन्झा लायली ही जगातील पहिली मिस AI बनलेली आहे. पुढचा आहे प्रश्न, भारतातील सर्वोत्कृष्ट कृषी राज्य म्हणून कोणत्या राज्याची निवड करण्यात आली? तर पर्याय ब महाराष्ट्र राज्याची निवड करण्यात आली भारतातील सर्वोत्कृष्ट कृषी राज्य म्हणून. पुढचा आहे प्रश्न, फ्रेंच ओपन टेनिस पुरुष एकेरी 2024चा विजेता कोण बनला आहे? तर पर्याय ब कार्लोस अल्काराज हा बनला आहे फ्रेंच ओपन टेनिस पुरुष एकेरी विजेता. पुढचा आहे प्रश्न, कीर स्टार्मर हे टिंबटिंब आहेत, तर ते आहेत पर्याय ब ब्रिटनचे पंतप्रधान आहेत कीर स्टार्मर. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे महाधिवक्ता सध्या खालीलपैकी कोण आहेत? तर पर्याय अ बीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे सध्याचे महाधिवक्ता आहेत. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत देवेंद्र कुमार उपाध्याय, मुख्य निवडणूक आयुक्त आहेत महाराष्ट्राचे उर्विंदर पाल सिंग मदान आणि महाराष्ट्राचे निवडणूक अधिकारी आहेत एस चोकलिंगम. पुढचा प्रश्न आहे, ओम बिर्ला यांची टिंबटिंब लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली, अचूक उत्तर काय? तर पर्याय ड ब आणि क दोन्ही. म्हणजेच 17व्या लोकसभेचे अध्यक्ष कोण होते? ओम बिर्ला. 18व्याचे देखील होते ओम आहेत म्हणजे ओम बिर्ला. तर पर्याय ड ब आणि क हे दोन्ही योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे इंग्लंडच्या कोणत्या म्युझियममधून महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये दाखल झाली? तर पर्याय ड व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम या म्युझियममधून महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये दाखल झालेले आहेत. इथे तीन प्रश्न बनतात आणि त्यानंतर आपण लगेच पुढे बोलूया, ते पाहूया. तर हे जे काही वाघनखे होती ती कोणत्या म्युझियममधून महाराष्ट्रात आणली? तर व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधून. आता हे व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम हे इंग्लंडच्या कोणत्या शहरात आहे? तर लंडन शहरामध्ये आहे, लंडन. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये दाखल झाली? तर सातारा जिल्ह्यामध्ये दाखल झाली. पुढचा आहे, स्पेस स्टेशन मिशनसाठी कोणत्या भारतीयाची निवड करण्यात आली? तर पर्याय क कॅप्टन शुभांशु शुक्ला यांची निवड करण्यात आलेली आहे स्पेस स्टेशन मिशनसाठी. पुढचा आहे प्रश्न, Companion Order of the Fiji या पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर पर्याय ड राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, 19वी G20 शिखर परिषद 2024 कोणत्या ठिकाणी होणार आहे? पर्याय क रिओ डी जेनेरो ब्राझील या ठिकाणी होणार आहे 19वी G20 शिखर परिषद. 18वी झाली होती आपल्या भारतामध्ये. पुढचा आहे प्रश्न, सीमा सुरक्षा दलाचा अतिरिक्त कारभार कोणाकडे देण्यात आलेला आहे किंवा सोपवण्यात आलेला आहे? तर पर्याय ड दलजीत सिंह चौधरी यांच्यावर सोपवण्यात आलेला आहे. CRPF प्रमुख आहेत अनिश दयाल सिंह, CISF आहेत प्रमुख नीना सिंह, सदानंद दाते आहेत NIA प्रमुख. पुढचा आहे प्रश्न, मुख्यमंत्री मैया सन्मान योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर पर्याय अ झारखंड राज्याने सुरू केलेली आहे मुख्यमंत्री मैया सन्मान योजना. पुढचा आहे प्रश्न, नवा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2024 कोणत्या ठिकाणी पार पडला? तर पर्याय अ फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी पार पडला नवा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव. आठवा पार पडला होता भोपाळ मध्य प्रदेश या ठिकाणी. पुढचा आहे प्रश्न, अविनाश साबळे हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय ब 3000 मीटर स्टीपल चेस या खेळाशी संबंधित आहे अविनाश साबळे हा खेळाडू. पुढचा आहे, अमेरिकेत झालेल्या पहिल्या मराठी चित्रपट महोत्सवात कोणत्या अभिनेत्याला जीवनगौरव पुरस्कार 2024 ने सन्मानित करण्यात आले? तर पर्याय ड दिलीप प्रभावळकर या अभिनेत्याला जीवनगौरव पुरस्कार सन्मानित करण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा आहे, महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार 2024 हा कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं योग्य उत्तर पर्याय क चैत्राम पवार यांना प्रदान करण्यात आला महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार. पुढचा आहे, पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भारताचा पुरुष ध्वजवाहक कोण होता? तर पर्याय ड शरद कमल अचंता हा पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये उद्घाटनवेळी भारताचा ध्वजवाहक होता. त्याचबरोबर महिला ध्वजवाहक कोण होती? तर PV Sindhu ही महिला ध्वजवाहक होती उद्घाटनावेळी. आता समारोपावेळी भारताचा ध्वजवाहक कोण होता? तर PR Sreejesh हा समारोपावेळी भारताचा ध्वजवाहक होता. महिला कोण होती? तर मनु भाकर.
पुढचा आहे प्रश्न, भारतातील पहिले हायड्रोजनवरील पर्यटन जहाज कोणत्या शिपयार्ड येथे बांधले गेले? तर पर्याय क कोची या शिपयार्ड ठिकाणी बांधले गेले. पुढचा आहे, 2023चा शांततेचा नोबेल पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? पर्याय ड नरगिस मोहम्मदी यांना प्रदान करण्यात आला. पुढचा आहे, आसाममधील मोईदम्स हे देशातील कितवे जागतिक वारसा स्थळ ठरलेले आहे? पर्याय ब 43वे ठरलेले आहे. पुढचा आहे, महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? पर्याय ब रश्मी शुक्ला हे महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक आहेत. पुढचा आहे प्रश्न, राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतरण काय करण्यात आले? तर पर्याय अ गणतंत्र मंडप असे राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतर करण्यात आले. अशोक हॉलचे नाव काय करण्यात आले? तर अशोक मंडप, अशोक हॉलचे. पुढचा आहे प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणत्या विद्यापीठाकडून डी लिट पदवी प्रदान करण्यात आली? तर पर्याय क DY Patil या विद्यापीठाकडून डी लिट पदवी ही प्रदान करण्यात आली. कोणाला? तर एकनाथ शिंदे यांना. पुढचा प्रश्न आहे, ऑलिम्पिक स्पर्धेचा उद्घाटन सोहळा कोणत्या नदीच्या पात्रावर पार पडला? तर सीन नदी या नदीच्या पात्रावर प्रथमच स्टेडियममध्ये न होता ऑलिम्पिकचा उद्घाटन सोहळा हा सीन नदीच्या पात्रावर पार पडला. पुढचा आहे, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर पर्याय क तिसरा लागतो, तिसरा. पुढचा आहे प्रश्न, T20 world cup 2024चा man of the tournament पुरस्कार कोणास घोषित करण्यात आले किंवा मॅन ऑफ the tournament 2024चा कोण ठरला होता? तर पर्याय अ जसप्रीत बुमराह हा मॅन ऑफ the tournament हा ठरला होता. विराट कोहली होता शेवटच्या सामन्याचा सामनावीर, प्लेअर ऑफ the match आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. पुढचा आहे, अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोने कोणती मोहीम राबवली आहे? तर पर्याय ड गगनयान मोहीम. 4 शास्त्रज्ञांची यामध्ये निवड करण्यात आलेली आहे, 4. पुढचा आहे, रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक असॉल्ट रायफलचे उत्पादन भारतात होत आहे? पर्याय क AK-203 या असॉल्ट रायफलचे उत्पादन भारतात होत आहे. पुढचा आहे प्रश्न, बारसू रिफायनरी प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात प्रस्तावित आहे? तर तो जिल्ह्यात आहे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये प्रस्तावित आहे बारसू रिफायनरी प्रकल्प. पुढचा आहे, नुकताच स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस कोणत्या राज्यात उभारण्यात आला? तर पर्याय ब आंध्र प्रदेश, 206 फूट उंचीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस हा पुतळा आंध्र प्रदेश या राज्यामध्ये उभारण्यात आलेला आहे.
पुढचा आहे प्रश्न, जुलै 2024 मध्ये हाथरस शहरामध्ये एका आयोजित धार्मिक कार्यक्रमांमध्ये चेंगराचेंगरी होऊन 100पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाला. हाथरस हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे पर्याय क, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे, उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर पर्याय ड, महाराष्ट्र हे बघा स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य आहे. पुढचा आहे, मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतर कोणत्या नावाने करण्यात आले? तर पर्याय क, CD Deshmukh हे पहिले भारतीय गव्हर्नर होते बघा RBIचे, आणि यांचेच नाव आता मुंबईच्या चर्चगेट रेल्वे स्टेशनला देण्यात आलेले आहे. पुढचा आहे, आरोग्याचा अधिकार विधेयक धोरण लागू करणे देशातील पहिले राज्य कोणते? तर पर्याय क, राजस्थान हे राज्य आहे. आरोग्याचा अधिकार विधेयक धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य. पुढचा आहे प्रश्न, देवळाली येथे अग्नि वॉरियर युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान पार पडला? तर भारत आणि सिंगापूर. पर्याय घेतलेला नाही मित्रांनो, क्षमा असावी. तर देवळाली येथे अग्नि वॉरियर युद्ध सराव हा भारत आणि सिंगापूर या दोन देशादरम्यान पार पडला. पुढचा आहे, भारतातील कोणत्या राज्यामध्ये लिथियमच्या साठ्याचा शोध लागला आहे? तर पर्याय क, जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये लिथियमच्या साठ्याचा शोध लागला आहे. 5.9 दशलक्ष, रियासी जम्मू काश्मीर या ठिकाणी. पुढचा आहे, वाढवण बंदर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात विकसित केले जाणार आहे? पर्याय क, पालघर. पालघर या जिल्ह्यामध्ये विकसित केले जाणार आहे वाढवण बंदर आणि याला केंद्र सरकारची मंजुरी देखील मिळाली आहे. पुढचा आहे, भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह कोठे स्थापन करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ, हॅनले लद्दाख या ठिकाणी स्थापन करण्यात येत आहे. पुढचा आहे प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरवणार आहे? तर पर्याय ड, भारत आणि बांगलादेश या दोन देशांदरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरवणार आहेत. पुढचा आहे, ICC महिला T20 विश्वचषक 2023 कोणत्या देशाने जिंकला? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, ऑस्ट्रेलिया या देशाने जिंकला आहे. पुढचा आहे प्रश्न, माझी लाडकी बहीण योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे? तर ती आहे आपल्या महाराष्ट्राने, पर्याय क. वयोमर्यादा किती आहे? तर 21 ते 65. हप्ता किती मिळणार आहे म्हणजेच आर्थिक सहाय्य किती मिळणार आहे दरमहा? तर 1500 रुपये. 1500 रुपये आर्थिक सहाय्य मिळणार आहे प्रत्येक महिन्याला.
आणि पहिलाच हप्ता बघा पडलेला आहे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा. किती रक्कम देण्यात आलेली आहे बघा पहिल्या हप्त्यामध्ये, तर 3000. जून आणि जुलै या दोन्ही महिन्याचे एकत्र करून 3000 रुपये हा हप्ता बघा पडलेला आहे महाराष्ट्रामध्ये. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण बनलेल्या आहेत? तर पर्याय ड सुजाता सौनिक ह्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेल्या आहेत महाराष्ट्र राज्याच्या. पुढचा आहे, महाराष्ट्र शासन वारकऱ्यांसाठी स्वतंत्र वारकरी महामंडळ कोठे स्थापन करत आहे? तर पर्याय ब पंढरपूर या ठिकाणी महाराष्ट्र शासन वारकऱ्यांसाठी स्वतंत्र वारकरी महामंडळ हे स्थापन करत आहे. पुढचा प्रश्न आहे, 9वा ICC men's T20 world cup 2024 कोणत्या देशाने जिंकला? तर पर्याय अ आपल्या भारताने जिंकला. आयोजन होते वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशांमध्ये. उपविजेता होता साऊथ आफ्रिका, आपला भारत विजेता. बार्बाडोस या ठिकाणी शेवटचा सामना पार पडला होता. सामनावीर कोण होता? विराट कोहली आणि प्लेअर ऑफ the tournament होता जसप्रीत बुमराह. पुढचा प्रश्न, देशात कधीपासून 3 नवीन फौजदारी कायदे लागू करण्यात आले? तर पर्याय अ 1 जुलै 2024 पासून. पुढचा आहे, 18वी लोकसभा निवडणूक देशात किती टप्प्यात घेण्यात आली? तर एकूण 543 जागांसाठी बघा निवडणूक पार पडली होती 18वी लोकसभा निवडणूक, आणि ती देशात एकूण पर्याय क 7 टप्प्यांमध्ये घेण्यात आली होती. जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यात घेण्यात आली, 5 टप्प्यात. पुढचा आहे प्रश्न, महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023 खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला किंवा देण्यात आला? तर पर्याय क अशोक सराफ यांना 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. 22चा होता आप्पासाहेब धर्माधिकारी आणि 2024चा होता प्रमोद महाजन. पुढचा आहे, भारतातील पहिला AI आधारित चित्रपट खालीलपैकी कोणता आहे? तर पर्याय ब इराह हा भारतातील पहिला AI आधारित चित्रपट आहे. पुढचा आहे, शेख हसीना यांनी कोणत्या देशाच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आहे? तर पर्याय ड बांगलादेश. बांगलादेश या देशाचा पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आहे शेख हसीना यांनी. त्या कितव्यांदा पंतप्रधान बनल्या होत्या? तर पाचव्यांदा पंतप्रधान बनल्या होत्या बघा बांगलादेशच्या. कितव्यांदा? पाचव्यांदा. आणि यांना जो काय आरक्षणाचा वाद आहे बघा बांगलादेशमध्ये, तर त्या कारणासाठी त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. आता बांगलादेशचा सध्या पंतप्रधान पदाचा कारभार कोण सांभाळत आहेत? तर नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस हे सध्या बांगलादेश या देशाचा पंतप्रधान पदाचा कारभार सांभाळत आहेत.
पुढचा आहे, महाराष्ट्र राज्याच्या प्रधान मुख्य वनरक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय अ शोमिता बिस्वास. तर ह्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या प्रधान मुख्य वनरक्षकपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला बनलेल्या आहेत शोमिता बिस्वास. पुढचा आहे, महाराष्ट्राचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय क नारायण महाराज जाधव यांना महाराष्ट्राचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार 2023 हा प्रदान करण्यात आला. हा झाला 2023. आता काल नुकतंच 2024 देखील जाहीर झालेला आहे आणि तो जाहीर झालेला आहे संजय महाराज पाचपोर, संजयजी महाराज पाचपोर यांना तो जाहीर झालेला आहे 2024चा. 2023चा होता नारायण महाराज जाधव. पुढचा आहे, भारतीय हॉकी संघाचा कर्णधार सध्या कोण आहे? तर पर्याय ब हरमनप्रीत सिंग. पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये हॉकी संघाने कोणते पदक जिंकले? तर कांस्य पदक जिंकले बघा, कांस्य पदक. आणि या हॉकी संघाचा, आपल्या भारतीय हॉकी संघाचा कर्णधार कोण होता? तर हरमनप्रीत सिंग. गोलकीपर होता PR Sreejesh, ज्याने नुकतंच निवृत्ती जाहीर केले आणि हा समारोप सोहळ्यात भारताचा ध्वजवाहक होता. पुढचा आहे, 53वा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ड वहिदा रहमान. 52वा प्रदान करण्यात आला होता आशा पारेख यांना, 53वा करण्यात आलेला आहे वहिदा रहमान यांना. पुढचा आहे, पहिला अयुथया युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान पार पडला? तर पर्याय ड भारत आणि थायलंड या दोन देशादरम्यान पार पडला पहिला अयुथया युद्ध सराव. पुढचा आहे, 69वा फिल्मफेअर चित्रपट पुरस्कार 2024 हा कोणत्या ठिकाणी पार पडला? तर पर्याय अ गांधीनगर गुजरात या ठिकाणी पार पडला. दरवर्षी पार पडतो मुंबई या ठिकाणी, परंतु यावर्षी हा पार पडला होता गांधीनगर गुजरात या ठिकाणी. पुढचा आहे, जगातील सर्वात वेगवान माणूस कोण ठरला आहे 2024 आहे हा? तर पर्याय क नोहा लायल्स अमेरिकाचा आहे बघा, आणि हा 2024चा जगातील सर्वात वेगवान माणूस हा ठरलेला आहे. उसेन बोल्ट याचा रेकॉर्ड तोडण्यासाठी फक्त 16 सेकंद हा मागे पडला नोहा लायल्स अमेरिकेचा. पुढचा आहे, अभिनेता शाहरुख खानच्या नावाचं सोन्याचं नाणं कोणत्या देशाने प्रकाशित केलेले आहे? पर्याय अ फ्रान्स. फ्रान्स या देशाने प्रकाशित केलेले आहे अभिनेता शाहरुख खानच्या नावाचे सोन्याचे नाणे. पुढचा आहे प्रश्न, 2023च्या भारतात झालेल्या G20 शिखर परिषदेचे घोषवाक्य कोणते होते? तर घोषवाक्य होते पर्याय ड वसुधैव कुटुंबकम. कितवे होती G20 शिखर परिषद? तर 18वी होती भारतात झालेले आणि त्याचे घोषवाक्य होते वसुधैव कुटुंबकम. पुढचा आहे प्रश्न, भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? मुख्य निवडणूक आयुक्त भारताचे, तर पर्याय क राजीव कुमार हे भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. उर्विंदर पाल सिंग हे महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत आणि एस चोकलिंगम महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत. आयुक्त UPS Madan, अधिकारी एस चोकलिंगम. पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSCचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते आहेत पर्याय ब प्रीती सुदान. कितव्यांदा बनलेले आहेत? तर दुसऱ्या महिला बनल्या आहेत. बघा, UPSCच्या अध्यक्ष या प्रीती सुदान दुसऱ्या महिला अध्यक्ष बनल्या आहेत. पुढचा आहे प्रश्न, 2023मध्ये FIH पुरुष हॉकी वर्ल्ड कप कोणत्या राज्यात आयोजित केला होता? तर पर्याय क ओडिसा या राज्यामध्ये करण्यात आला होता. पुढचा आहे प्रश्न, राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नाव बदलून काय करण्यात आले? तर पर्याय ब गणतंत्र मंडप. पुढचा आहे आणि शेवटचा प्रश्न आहे 88वा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया RBIचे सध्याचे गव्हर्नर कोण आहे? तर पर्याय ड शक्तिकांत दास हे सध्याचे RBIचे गव्हर्नर आहेत. कितवे आहेत? तर 25वे आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे Police bharti 2024 यामध्ये जेवढे काही चालू घडामोडीचे प्रश्न हे महत्त्वाचे विचारण्यात आले होते किंवा यापुढे हे देखील विचारले जाऊ शकतात असे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.